महाराष्ट्राचे युवा नेते विशाल परब यांनी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात गणेश दर्शनाच्या निमित्ताने घरोघरी भेटी दिल्या आहेत. त्यांच्या या उपक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद गणेश भक्तांकडून मिळत आहे. प्रत्येक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघ निहाय विशाल परब हे दौरा करत आहेत. गणपतीच्या दुसऱ्या दिवसापासून त्यांनी दौरा सुरू केला आहे. त्यांच्यासोबत भाजपची पूर्ण फळी काम करताना दिसत आहे. 19 ऑगस्टला विशाल परब यांनी भारतीय जनता पक्षामध्ये पुन्हा एकदा प्रवेश केला. त्यांचे निलंबन मागे घेण्यात आल्यानंतर त्यांनी पनवेलपासून सिंधुदुर्गपर्यंत भव्य रॅली काढली होती. त्यांच्या रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला होता. त्यानंतर गणेशोत्सवाच्या निमित्ताने ते घरोघरी जाऊन गणेश दर्शन घेत आहेत. कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुद्धा घेत आहेत. आगामी काळात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. या पार्श्वभूमीवर विशाल परब यांच्या दौऱ्याला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यांना गेल्या काही दिवसात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. विधानसभा निवडणुकीत विशाल परब यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला होता. त्यांना तब्बल 35,000 मतं मिळाली होती. या सर्व मतदारांचे आभार या निमित्ताने विशाल परब घरोघरी जाऊन मानताना दिसत आहेत. विशाल परब यांचा सावंतवाडी मतदारसंघात दांडगा जनसंपर्क असल्याचे त्यांच्या या गणेश दर्शनातून दिसून येत आहे. प्रत्येक गणेश भक्तांच्या भेटीनंतर मनस्वी आनंद होत असल्याची प्रतिक्रिया विशाल परब यांनी व्यक्त केली आहे.
या ठिकाणी गणपती रायाचा आज तिसरा दिवस आहे आणि गणेश दर्शन घेत असताना संपूर्ण समाजातील लोकांच्या गाठीभेटी होतात आणि गणपती राया नक्कीच आमच्यासारख्या तरुण युवकांच्या पाठीशी आहे, आम्हाला याची गॅरंटी आहे आणि आम्हाला एवढंच माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यात तळ कोकणामध्ये रोजगाराचा प्रश्न खूप मोठा आहे. या ठिकाणी हॉस्पिटल किंवा रोजगार हे प्रश्न सोडवण्यासाठी आमच्यासारखी काही युवक एकत्रित येऊन संघटितपणे एक चांगलं कार्य करणार आहेत. त्याच्यासाठी परमेश्वराचा आशीर्वाद लागतोय आणि तो नक्कीच आम्हाला लाभेल. युवकांचं जे प्रेम आहे ते आगळं वेगळं प्रेम आहे. या प्रेमाला म्हणजे आपण कुठे म्हणतात अतूट नातं, त्या प्रकारचं हे नातं आहे. हे केव्हाही तुटणारं नातं नाही आहे. या ठिकाणी साटेली भेडशी म्हणजे दोडामार्गचा आणि महाराष्ट्रातलं एकाच शेवटचं टोक आहे. या टोकावरती आम्ही आहोत. या ठिकाणी सुद्धा तरुण एकत्रित होतात. विशाल परब म्हणा किंवा भारतीय जनता पक्षाचा कोणताही नेता येऊ दे, या ठिकाणी सर्व मंडळी एकत्र येतात, हे आमचं भाग्य आहे. लोकांचं प्रेम त्यावेळी पण होतं, मधल्या काळात होतं आणि आजही आणि पुढेही असणार आहे. मी एवढंच सांगतो, या प्रेमाचं रूपांतर काहीतरी रोजगार देण्यामागे झाला तर नक्कीच त्याचं एक चांगली गोष्ट झाली असं म्हणायला हरकत नाही.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
भाई कायम 100%.
काय आला एकदा इकडे आमच्याकडे आमच्या लोकांनी सांभाळणारो कोण माणूस नाही. ह्या मका
आशीर्वाद तुमचा होत असा.
काय काळजी करू नको.
चला या.
थांब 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 थांब.
खूप खूप धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीत तुझं स्वागत.
Thank you
हा,
काका, thank you.
हे सगळे तुमच्या ह्यांका ओळखतात वडिलांनी तुमच्या सगळे सगळे ओळखतात.
होय होय तुमचा प्रेम कायम असा. हो हो या. त्यांचा आशीर्वाद असा म्हणून आम्ही असो.
नाही नाही, तू काय का
सगळ्यांका धरूनच करायचं. चला.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.